Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज.
शहरात मागील काही दिवसांपासून गुन्हेगारीच्या घटना घडत आहेत. रात्री बेरात्री बोंबलत फिरणाऱ्या टवाळखोरांनी शहराची शांतता भंग केली आहे. पोलिसांचा फेरफटका चुकून रात्रभर जागरण करून शहरात दहशत माजवणाऱ्यांची संख्या वाढतच चालली आहे. काल दिनांक 20 जून रोजी रामवाडी आणि गोकुळवाडी अशा दोन गटात मारामारी झाली. गोंधळी आणि साबळे गटात झालेल्या मारामारीचे पडसाद आज शहरात पुन्हा उमटलेत. गोंधळींचा हिशोब चुकता करण्याच्या उद्देशानं साबळे गटाच्या काही हल्लेखोरांनी आज सर्जेपुरा येथे गोंधळींच्या घरासमोर दहशत माजवत दगडफेक केली असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दांडके घेऊन दहशत माजवण्याच्या प्रयत्नात असलेल्या काही हल्लेखोरांचे व्हिडिओ सध्या टाइम्स ऑफ अहमदनगरच्या हाती आले आहेत. आता या दहशत माजवणाऱ्या हल्लेखोरांना ताब्यात घेऊन पोलीस प्रशासन कारवाई करेल का, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. Bureau report, Times of Ahmednagar.